नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते दृष्टीज किचनमध्ये. आज इथे आपण बनवणार आहे मेथीची भाजी. खायला खूप मस्त लागते ही आणि हेल्थसाठी तर खूपच चांगली आहे मेथीची भाजी. बनवायला अगदी सोपी आहे. चला मग पटकन वळूया आपण आजच्या रेसिपीकडे. इथे मेथीची भाजी बनवण्यासाठी मी एक जुडी मेथी साफ करून घेतलेली आहे, अशी छोटे तुकडे करून घेतलेले आहे. कवळी आपल्याला जी पानं असतात तीच घ्यायची आहे, जाडसर देठ घ्यायचे नाही आहे. तुम्ही तोडून घेण्यापेक्षा बारीक चिरून पण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. फोडणीसाठी मी एक लसूणचा कांदा घेतलेला आहे, 5-6 मिरच्या घेतलेल्या आणि 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे. कढईमध्ये आपल्याला 2-4 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपल्याला इथे लसूण टेचून घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेले जे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत ते घालायचे आहेत. मिरच्या अगदी अशा थोड्याशा तेलामध्ये परतवल्या की मग आपल्याला ह्याच्या बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालायचा आहे. कांदा आपल्याला हलका गुलाबी कलर येईपर्यंत भाजून तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. हे बघा, कंटिन्यू असं फिरवत राहायचं आहे. आणि मेथी थंडीमध्ये किती उपयोगी आहे तुम्हाला माहितीच आहे. मेथी थंडीमध्ये आपल्याला म्हणजे आपले जर बॉडी पेन होत असेल किंवा गुडघे दुखत असेल तर मेथी खूप म्हणजे खूपच चांगली आहे खायला. आणि थंडीमध्ये तर मुद्दामून ही मेथीची भाजी खाणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून जी आपण मेथी घेतलेली आहे ती घालायची आहे. पाणी पूर्ण गाळून घ्यायचे आहे. हे बघा, मेथी घालून आपल्याला कंटिन्यू हे फिरवत राहायचं आहे. मेथीची भाजी तुम्ही पूर्ण अशी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. हे बघा, कंटिन्यू असं फिरवून त्यानंतर आपल्याला ही झाकण न लावताच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कारण झाकण लावलं की भाजीला अजून पाणी सुटतं. ऑलरेडी आपण पाण्यामध्ये धुवून घेतो तर मेथीच्या पानामध्ये पाणी हे होतं, त्यामुळे आपल्याला पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपल्याला ही भाजी फिरवून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला पूर्ण पाणी सुकल्यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. कारण आज इथे मी मेथीची भाजी गावरान टाईपमध्ये करते, तर तुम्ही थोडंसं 1-2-3 चमचे जाडसर असा शेंगदाणे भाजलेले कूट करून घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. मग इथे 1-2 मिनटं फिरवून घ्यायचं आहे, पण पटकन अशी भाजी शिजून रेडी होते. हे बघा, तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी मेथीची भाजी झालेली आहे. खायला तर खूपच मस्त लागते आणि हेल्थसाठी तर खूपच चांगली. थंडीमध्ये मेथीची भाजी खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला जर थंडीमध्ये थोडंसं बॉडी पेनचा खूप त्रास होतो, कारण थंडीमुळे वाताचा त्रास असतो किंवा बऱ्याच जणांना गुडघेदुखीचा त्रास असतो. तर तुम्ही नेहमी किंवा आठवड्यातून 2-3 वेळा जर मेथीची भाजी खाल्ली ना तर हेल्थसाठी खूप चांगली आहे. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.